पाणी आणि तांदळाची भिरड या दोन गोष्टींमध्ये तयार होणारी ही कणेरी आता ही कशी तयार होते ह्याची रेसिपी आपण पाहूया.
आता आपण ह्याच्यामध्ये आम्हाला रोज जी लागते तीन पेले तेवढं पाणी मी घेते.
आणि तीन पेलेसाठी आपण तांदळाचं किती किती चमचे भिरड घेतली आहे?
आपला एक टीस्पून म्हणजे हा एवढा चमचा, एका पेल्याला एक, एका पेल्याला एक.
म्हणजे एका पेल्याला एक टीस्पून.
आणि अशी अशी ही भिरड घ्यायची.
हं.
आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं.
ओके, म्हणजे मिठाचं असं माप सांगता येत नाही.
सांगता येत नाही कोणाला किती पाहिजे ते, कारण माप सांगितलं आणि मोठ्या प्रमाणावर जर असली तर त्या प्रमाणात मीठ घेतलं तर कदाचित खारट होण्याची शक्यता आहे.
हं. हं.
आता आपण हे थोडा वेळ उकळायला ठेवूया. पाणी उकळून घ्यायचे आणि जी भिरड घेतली आहे त्या भिरडीमध्ये थोडंसं पाणी घालून ती भिजवून घ्यायची, म्हणजे गठ्ठे होणार नाही.
ओके. ओके. अच्छा.
कोरडं टाकल्यानंतर जे गठ्ठे होणार त्याच्यामध्ये तसे न होता त्याच्यामध्ये पाणी टाकून ते असं मिक्स करून घ्यायचं आहे.
हां. साधारण ही कन्सिस्टन्सी हवी म्हणजे.
हां, अशी हवी. आणि ह्याच्यामध्येच थोडंसं चिमूटभर म्हणजे चवीपुरतं मीठ घेतलं आहे, टाकलं आहे त्याच्यामध्ये.
हं.
आता हे पाणी उकळलं की त्याच्यामध्ये हे घालायचं आहे, ढवळायचं आहे आणि दहा मिनटं शिजत ठेवायचं आहे.
हां, आता हे पाणी बऱ्यापैकी उकळी आली आहे त्याला. आता का त्याच्यामध्ये पुढे भिरड टाकली जाईल.
हां, हे जे एकत्र केलेलं आहे ही भिरड ह्याच्यामध्ये आपण टाकली आहे आणि चमच्याने चांगलं ढवळून घेतलं आहे. आता ढवळता ढवळता ती वरती येईल. वर येते तेव्हा आपण गॅसची फ्लेम फ्लेम कमी करूया.
हां. ओके.
जेव्हा तिला उकळी चांगली येईल तेव्हा आपण ती आता ती वरती येताना दिसेल.
हां.
आता आपण लो फ्लेमवर ठेवूया आणि अशी ठेवल्यानंतर दहा मिनटं ती शिजवायची आहे लो फ्लेमवर.
हं.
आणि अशी आपली कणेरी पेज गांधी पेय हे तयार झालं.
दोन गोष्टींपासून केलेलं हे पेय म्हणजे आम्ही त्याला कणेरी म्हणतो, काही ठिकाणी पेज म्हटलं जातं आणि एक नवीन नाव म्हणजे गांधी पेय.
हां,
पण या पेयाचे नक्की फायदे काय काय आहेत?
फायदे असे आहेत त्याचे की ती शरीराला थंडावा देते, उष्णते उन्हाळ्यामध्ये तर ती फारच चांगली आहे आणि तर पोट भरलं जातं त्याने.
आणि आजारी माणूस असेल तर त्याच्यासाठी ती भिरड थोडीशी भाजायची आणि त्यानंतर त्याची पेज केली तर ती आजारी माणसाला पचायला एकदम हलकी असते आणि त्यामुळे त्याचा आजार लवकर बरा होतो.
बरं, ही कोणत्या ऋतूत पिण्याची किंवा कोणत्या ऋतूत प्यायचं नाही असं काही ह्याचं ठरलेलं आहे का?
नाही, बारा महिने चालते ती. बाराही महिने पिलं प्यायले तरी चालणार आहे ती. अशा प्रकारे ती उकळत उकळते. अशा दहा मिनटं आपण ती शिजत ठेवली, चांगली शिजते आणि त्यानंतर ती तयार. आपण झाकून ठेवायची दहा मिनटं आणि मग मुलांना द्यायला हरकत नाही.